आज मी बनवले आहे विदर्भ स्पेशल चुलीवरचं चिकन रस्सा आणि ज्वारीची भाकर. सर्वांना नमस्कार, कसे आहेत सर्वजण? चला चिकनसाठी काय साहित्य लागते बघूया. त्यासाठी मी 1 किलो चिकन, 3 उभे चिरलेले कांदे, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. तर सर्वात पहिले आपण चिकनला बॉईल करून घेऊया. चिकनला बॉईल करण्यासाठी मी चुलीवर पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये तेल टाकते. तेलाला छान असं गरम होऊ द्यायचं. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मी कांदा टाकते. आपल्याला कांद्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. कांद्याला छान हलकंसं परतून घेते. कांदा हलकासा परतला की त्याच्यामध्ये आपल्याला हळद ॲड करायची आहे. बघू शकता कांदा हलकासा लाल झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी हळद घालते. आता आपल्याला हळदीला आणि कांद्याला छान 1 मिनिटपर्यंत परतून घ्यायचं आहे. याने काय होतं, चिकन छान असं बॉईल होतं. याला प्रत्येक भागात वेगवेगळं नाव आहे. कोणी याला चिकन अळणी रस्सा म्हणतं, कोणी चिकन सूप म्हणतं, कोणी चिकन बॉईल पण बोलते. आणि हा चिकनचा जो फिक्का सूप आहे हा लहान मुलांसाठी खूप पौष्टिक आहे. बघू शकता कांदा छान परतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी चिकन ॲड करते. चिकनला मी छान स्वच्छ असं 3-4 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता चिकनला पण छान आपण त्या तेलामध्ये परतून घेऊया. चिकन पण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडं मीठ घालते. आणि नेहमी लक्षात ठेवायचं की आपण कुठलाही सूप बनवत असो या कुठली पण भाजी बनवत असो तर त्याच्यामध्ये ग्रेव्हीसाठी आपण नेहमी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर मी याच्यासाठी पण गरम पाणी आधीच करून ठेवलेलं आहे. आता बघू शकता चिकन तेलामध्ये छान परतलं. आता मी याच्यामध्ये गरम पाणी घालते. तुम्हाला चिकनचा किती सूप बनवायचा आहे त्यानुसारच तुम्ही पाणी घाला, जास्त पाणी घालू नका. आता चिकनला आपण छान शिजू देऊया. बघू शकता आपलं चिकन छान शिजलेलं आहे. आता चिकन रस्सा बनवण्यासाठी काय साहित्य लागते तर बघूया. त्यासाठी मी 4 कांदे आणि खोबरं चुलीमध्ये भाजून घेतलेलं, खडा मसाला, धने, आलं, लसूण, खसखस, तमालपत्र आणि लाल मिरच्या.
तर सर्वात पहिले आपण मसाला भाजून घेऊया. त्यासाठी बघा तवा ठेवलेला, तवा पण छान गरम झालेला. सर्वात पहिले मी खडे मसाले भाजून घेते. खड्या मसाल्यामध्ये मी थोडंसं दालचिनी, थोडंसं चक्रीफूल, 4-5 लवंग आणि 4-5 काळी मिरी घेतलेली आहे. त्याचसोबत मी धणे पण भाजून घेते. मला खडा मसाला जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी खडा मसाल्याचा वापर खूप कमी करते. आता धणे पण छान असे भाजून घ्यायचे आहे आणि मसाला कुठलाही असो जास्त भाजू नाही द्यायचा. जास्त भाजला की त्याची चव कडूपणामध्ये बदलते, त्याच्यामुळे मसाला नेहमी भाजताना लक्षात ठेवायचा की तो जास्त भाजला नाही गेला पाहिजे. आता मी त्याच तव्यावर लाल मिरचीसुद्धा भाजून घेते. लाल मिरची भाजताना एकदमच तेल नाही टाकायचं, डायरेक्ट आपण तेल टाकलं की त्याचा ठसका येतो, त्याच्यामुळे मिरच्या थोड्याशा पहिले तशा भाजून घ्यायच्या आणि नंतर तेल टाकायचं. बघू शकता तुम्ही मिरच्या पण छान अशा मी खरपूस होईपर्यंत भाजून घेते. आता मिरच्या छान अशा भाजलेल्या आहे. आता त्याच्यामध्ये मी खसखस भाजून घेते. खसखस आणि मिरचीला पण छान आपण थोडा वेळ असं भाजून घेऊया, जास्त भाजायचं नाही. आणि तुम्ही कुठलीही मसाला भाजी बनवत असाल तर त्याच्यामध्ये खसखस नेहमी घाला. खसखसीने भाजीला खूप छान चव येते. मी प्रत्येक मसाला भाजीमध्ये खसखस वापरते. आता मसाला छान भाजून झाला, मसाला छान थंड पण झाला. आता मी पाट्यावर वाटून घेते. सर्वात पहिले मी पाट्यावर अद्रक आणि लसूणला वाटून घेते. आता मी खडा मसाला वाटून घेते. खडा मसालामध्ये कांदे आणि खोबऱ्याला पहिले ठेचून घेते, नाहीतर ते पाट्यावर वाटल्या जाणार नाही. आणि खडा मसाला पाट्यावर वाटला की त्याची चव खूप वेगळी लागते. बघू शकता माझा मसाला वाटून तयार झालेला आहे. आता ज्या पातेल्यामध्ये मी चिकन बॉईल केलेलं त्याच पातेल्यामध्ये मी चिकनला तडका देते. सर्वात पहिले मी तेल गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. अद्रक आणि लसूणची पेस्ट छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायची, म्हणजे त्याने काय होतं त्याचा जो कच्चापणा आहे तो जाणवत नाही. बघू शकता तुम्ही असं छान लाल लाल लसूण आणि अद्रकची पेस्ट झाली. आता याच्यामध्ये आपण जो मसाला आपण भाजून वाटलेला आहे तो ॲड करूया. आता हा मसाला जास्त तेलामध्ये परतण्याची गरज नाही, कारण की हा आपण भाजून घेतलेला आहे.
आता त्याच्यामध्ये मी थोडंसा चिकन एव्हरेस्ट जो मसाला येतो मार्केटमध्ये कुठेही मिळतो तो टाकते. साधारण मी 2 या 3 चम्मच चिकन एव्हरेस्ट मसाला त्याच्यामध्ये टाकलेला आहे. थोडंसं कलर येण्यासाठी कश्मीरी लाल मिरची पावडर, तिखट मी याच्यामध्ये कमी का वापरलं कारण की आपण खड्या मसाल्यामध्ये लाल मिरची वाटलेली आहे आणि हलकीशी हळद घातली. आता मसाला छान एकजीव करूया आणि तेल सुटेपर्यंत परतूया. बघू शकता किती छान असं कडेला तेल सुटलेलं आहे. जेव्हा कडेला असं तेल सुटलेलं बघितलं की समजून जायचं आपला मसाला छान परतला. आता याच्यामध्ये मी बॉईल चिकन ॲड करते. आता मी त्याच्यामध्ये चिकन ॲड केलं, सर्वाला एकजीव करून घेते. बघू शकता किती छान आपला चिकन रस्सा बनवून झालेला आहे. थोडंसं धनिया टाकला मी त्याच्यामध्ये. आता मी चिकन साईडला काढून ठेवते आणि चिकन रश्श्यासोबत खाण्यासाठी ज्वारीची भाकर बनवते. ज्वारीची भाकर पण मी चुलीवरच बनवत आहे. बघू शकता पातळ अशी भाकर बनवायची म्हणजे ती चिकनसोबत चुरून खायला मजाच वेगळी येते. बघू शकता भाकर मी चुलीवर टाकलेली आहे. तुम्ही चिकन रश्श्यासोबत ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर पण खाऊ शकता. बाजरीची भाकर पण खूप छान लागते चिकनसोबत. आता आपण भाकर भाजून घेऊया. बघू शकता आता आपली भाकर छान अशी भाजून तयार झालेली आहे. कडक कडक भाकर मी भाजून घेतलेली आहे. आता मी चिकनला पुन्हा चुलीवर ठेवलेलं आहे हलकंसं गरम करण्यासाठी. आता आपण चिकनला ताटामध्ये वाढवून घेऊया. बघू शकता आपल्या भाजीला किती छान असा कलर आलेला आहे, खूप छान अशी तर्री आलेली आहे. तुम्ही एकदा नक्की माझ्या पद्धतीने असं चिकन रस्सा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मी आता चिकनचं ताट बनवून घेते. सर्वात पहिले मी चिकनची भाजी वाढवून घेते. बघा मी ताटामध्ये ज्वारीची भाकर, त्याचबरोबर टमाटर, पातीचा कांदा, साधा कांदा आणि निंबू पण घेतलेला आहे. निंबू टाकून खायची मजाच खूप वेगळी आहे. बघू शकता आपलं चिकन थाळी असं बनवून तयार झालेलं आहे. बघू शकता किती छान भाकर पण आपण भाजलेली आहे चुलीवरच आणि भाजी पण बघू शकता तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी चिकन रस्सा बनवून बघा. धन्यवाद.